एकाच बाजूने विकास होणार. खरं तर इतकी लोकशाही जी आपण या वेगवेगळ्या प्रक्रियेच्या माध्यमातून राबवतोय इतर कुठे जास्त दिसत नाही. जो काही आराखडा आपण तयार केला तो आईच्या दारात आपण मोठी स्क्रीन लावून जनतेसमोर मांडला. आपण विनंती केली की तुमच्या काही सूचना असतील, तुम्हाला काही बदल पाहिजे असतील तुम्ही सांगा. आणि मग सूचना आल्यानंतर एक एक महत्वाचे विषय जे आहेत सूचनेप्रमाणे आपण त्याच्यामध्ये बदल केला आणि ते अंमलात आणलं. सगळ्यात महत्वाची आपली मागणी काय होती? काय मागणी होती? महाद्वारातनं प्रवेश आणि महाद्वाराजवळ दर्शन मंडप, दोन्ही गोष्टी आपण मान्य केल्या. अजून काय मागितलं? अजून म्हटले की मागच्या बाजूला म्हणजे आरतवाडीच्या बाजूला आम्हाला फक्त रस्ता पाहिजे नीट करून, बाकी इतर गोष्टी आम्हाला नकोय. बरोबर आहे, ते सुद्धा आपण मान्य केलं. अजून काय म्हटले की तुम्ही नेमके विधी कुठे करणार आहात, पूजा कुठे होणार आहे, ठिकाण सांगा. मी म्हटलं लेखी प्रश्न विचारा, त्याची आम्ही लेखी उत्तरं देऊ. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपण लेखी दिलंय, कुठला विधी कुठे होणार आहे, कुठली पूजा कुठे होणार आहे. आणि तुम्हाला अजून काही सुचवायचं असेल तर बिलकुल तुम्ही सांगा, ते सगळं आपल्याला अंतर्भूत करण्यामध्ये काही अडचण नाही. सगळ्यांना बरोबर घ्यायचंय, सगळ्यांना बरोबर घेऊन जे योग्य आहे ते बिलकुल आपल्याला करायचंय. आणि तुम्ही जो माझ्यावरती एवढा प्रचंड विश्वास टाकलाय त्याला बिलकुल तडा मी येऊ देणार नाही. आज इथे बोलताना आपण दोन मुद्दे स्थानिक मांडले. पहिला मुद्दा जो होता तो हुतात्मा स्मारक ते पावणारा गणपती या रस्त्याच्या बाबतीतला. खरं तर त्यात गोंधळ काय झाला ते पण तुम्हाला समजणं गरजेचं आहे. इतका वेळ काय लागला? त्याच्यात अडचण अशी झाली होती की एकदा भूसंपादन केलंय म्हटल्यानंतर जेव्हा त्यात काही बदल करायचा असतो, आपलं ठरलं काय होतं, जो एरिया, जो भूभाग आपण संपादित केला होता त्याच्यामध्ये आपल्याला बदल करून हवा होता. सरकारी कायदा म्हणतो की असा जर बदल करायचा असेल तर ज्यांची जमीन तुम्ही घेतली होती ती परत देताना त्यांच्याकडनं पैसे घ्या. काय म्हटलं कळालं का? म्हणजे या रस्त्याच्या एका बाजूला जी जमीन आपण घ्यायचं ठरवलं होतं आणि आता त्याच्यामध्ये बदल करून आपण जो काही एक्स्ट्रा जमीन घेणार होतो, तर सरकारी नियम म्हणत होता की त्या लोकांकडनं पैसे तुम्ही घ्या. काही कळालं का नाही? म्हणजे तुळजापूरकरांकडनं पैसे शासनाने पहिले घ्यायचे आणि मग नंतर त्या रस्त्याच्या भूसंपादनाची प्रक्रिया परत करायची. कोण कोण पैसे द्यायला तयार होते इथलं?
सरकारी नियम तो जो आहे तो बदलण्यासाठी आपल्या अनेक सहकाऱ्यांनी खूप पाठपुरावा केला आणि त्याच्यात आपल्याला यश मिळालं. त्यामुळे आता तुमच्याकडनं पैसे घ्यायची वेळ आपल्याला राहिलेली नाही. उलट आत्ताचा जो आराखडा आहे या आराखड्यामध्ये भूसंपादनासाठी साधारण 40 कोटी रुपये आणि रस्ता बनवण्यासाठी साधारण 10-12 कोटी रुपये असे 50-52 कोटी रुपये निश्चितपणे आपल्या या आराखड्यामध्ये उपलब्ध होतील आणि पहिल्या टप्प्यातली जी कामं होणार आहेत त्याच्यामध्ये हे काम आपण नक्की घेऊ. याचबरोबरीने आपण दुसरा मुद्दा मांडलाय तो म्हणजे आपल्या पार्किंगच्या बाबतीतला. कुठलीच चूक नाही केली असं कोणी असेल तर सांगा, त्यांचा सत्कार करू आपण. नाही कोणी असं, ठीक आहे. अशी चूक जी आहे ती पिटूकडनं झाली. शेवटी काम करणारा, आपल्यासाठी झटणारा एक सहकारी आहे. अनेक जणांकडनं अनेक चुका होतात, परंतु ठीक आहे, चूक केली मान्य करणारे लोक कमी असतात. आपल्या तुळजापूरमध्ये दुर्दैवाने वेगवेगळे चुकीचे विषय जे चालत होते, चालतायत, त्याच्यामध्ये जर काही फरक करायचा म्हटलं, बदल करायचा म्हटलं, थांबवायचं म्हटलं तर ती जबाबदारी देखील आपल्या सर्वांची आहे. विधानसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान याच भागामध्ये, कुठे जवाहर गल्लीमध्ये आणि त्या परिसरामध्ये मी जेव्हा गाठीभेटी घेत होतो, तिथल्या माता भगिनींनी काही विषय माझ्यासमोर मांडले. अतिशय व्यथित होऊन चिंतेत त्यांनी विषय मांडले, गंभीर मुद्दे मांडले. मला सांगितलं की आपल्या तुळजापूरमधले अगदी लहान मुलं देखील व्यसनाधीन होत आहेत, ड्रग्सच्या मार्गाला लागतायत, तुम्ही काहीतरी करायला हवं. तेव्हा मी स्पष्टपणे त्यांना सांगितलं की निवडणूक झाल्यानंतर हा विषय मी पूर्ण प्राधान्याने घेणार आणि या बाबतीमध्ये अतिशय गांभीर्याने कडक कारवाई करण्याची जबाबदारी मी स्वीकारतो म्हटलं होतं. काही भगिनी इथे असतील देखील. आणि निवडणुकीच्या नंतर या विषयाच्या आम्ही मागे लागलो. मला सुरुवातीला पोलिसांकडनं बऱ्याच अपेक्षा होत्या, परंतु दुर्दैवाने तसं काही जास्त झालं नाही. मग आम्ही माहिती काढायला सुरुवात केली, त्याला देखील जास्त यश मिळालं नाही. एके दिवशी माझ्याकडे एक नाव आणि नंबर आलं, लगेच मी ते तेव्हाचे तत्कालीन SP आहेत त्यांच्याकडे पाठवलं आणि त्यांना मग मी सूचना दिल्या होत्या की याच्यावरती कारवाई व्हावी. त्यांनी प्रयत्न केले, परंतु दुर्दैवाने म्हणावं तसं यश आलं नाही. मग शेवटी काय करायचा हा प्रश्न होता. आम्ही 4-8 जण बसलो, चर्चा केली आणि मग नंतर पिटूने मला सांगितलं की या बाबतीमध्ये मी पुढाकार घेतो आणि काही गोष्टी मला माहिती आहेत, त्याच्या अनुषंगाने मी या पूर्ण प्रक्रियेत पोलिसांना सहकार्य करतो. हे एकदा ठरल्यानंतर एसपींना मी हा विषय सांगितला, त्यांनी अधिकारी जोडून दिले आणि मग नंतरची प्रक्रिया तुम्हाला सगळी माहिती आहे. परंतु ज्यांनी हे सगळं उघड केलं, ज्यांनी या पूर्ण प्रक्रियेमध्ये स्वतःचं नाव समोर आलं तरी भीती न बाळगता आपण सामाजिक बांधिलकी जपायला हवी, आपली जबाबदारी समजून ज्यांनी प्रक्रिया ही केली त्यालाच आरोपी करण्यात आलं. आता आरोपी करण्यात आलं, बाकी सगळं तुम्हाला माहिती आहे. पण मला वाईट कशाचं वाटतं की ज्यांनी साधा पाकिटमार पकडून दिला नाही असे लोक मोठे मोठे भाषणं करतात. आपण या प्रक्रियेच्या माध्यमातून तुम्हाला एवढंच सांगतोय की मी राजकारणात आलोय ते खरं तर डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांची आपल्याबद्दलची जी काही ऋणानुबंधाची भावना आहे, डॉक्टर साहेबांनी आपल्यावरती प्रचंड प्रेम केलं आणि आपण सर्वांनी डॉक्टर साहेबांवरती जे प्रेम केलं, जो आदर त्यांना दिला आणि त्याच्या माध्यमातून एक वेगळा जिव्हाळा आणि एक वेगळं नातं आपल्यामध्ये निर्माण झाले. मी राजकारणात आहे ते त्यासाठी, धाराशिव जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी प्रामाणिकपणे मोठी कामं करण्यावरती माझा भर असतो. त्यामुळे हे छाटछूट लोक काय बोलतात त्याच्याकडे मी जास्त लक्ष देत नाही. परंतु वाईट कशाचं वाटतं, जेव्हा जनता विचलित होते तेव्हा नक्कीच वाईट वाटतं. माझ्या आईंचे संस्कार जे माझ्यावरती आहेत ते कायम माझ्या बरोबर असतात. माझी आई जरी माझ्या बरोबर नसली तरी सारखी मला ती सांगत असते की काय बरोबर आहे आणि काय चुकीचं आहे. त्यामुळे पिटू जर चुकीचा असता, प्रत्येक जण थोडेफार असतात, परंतु पिटू जर चुकीचा असता तर कधीच त्याला मी जवळ उभंही केलं नसतं. उभं केलंय त्याचा अर्थ काय तुम्ही समजून घ्या. आणि याच्या पुढे जाऊन मी सांगणार आहे की आता येणाऱ्या काळामध्ये तुळजापूरचं मंदिर असेल, आपलं ट्रस्ट असेल, आई तुळजाभवानीचं मंदिर ट्रस्ट असेल किंवा आपली ही तुळजापूरची नगर परिषद असेल किंवा आपल्या या पूर्ण परिसरामध्ये जे काम केलं जाईल हे कोणी एकटं दुकटं करणार नाहीये, त्याची समिती राहणार आहे, त्याच्यामध्ये काम करणारे लोक जे आहेत ते आपण ठरवू. अगदी या स्टेजवरती सुद्धा अनेक जण आहेत जे कदाचित लोकप्रतिनिधी नसतील परंतु आपल्या आपल्या विषयातले ते एक्सपर्ट आहेत, त्यांची आपण मदत घेणार आहोत. मग.